नमस्कार शेतकरी बंधूंनो, दूरदर्शन या Sahyadri वाहिनीवरील कृषीदर्शन या कार्यक्रमात मी तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, रब्बी हंगामातील पीक असोत किंवा आंब्या बहारामधील फळपिकं, ही पिकं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची पिकं आहे. पण बऱ्याचदा गारपीट असेल, अवकाळी पाऊस असेल, या नैसर्गिक संकटांचा सामना शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात करावा लागतो. आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण बोलणार आहोत रब्बी हंगामातील पीक आणि आंब्या बहारामधील फळपिकांच्या विमा योजनांविषयी. आणि या योजनांविषयी सविस्तर माहिती सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहे महाराष्ट्र राज्य पुणे कृषी प्रक्रिया व नियोजन विभागाचे कृषी संचालक श्री विनयकुमार आवटे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, ह्या पीक विमा योजना केव्हा सुरू झाल्या?
पीक विमा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आता जर बघितलं आपण तो जो काही वातावरणातला बदल झालेला आहे, चालू वर्षी आपण बघितलं की आता सप्टेंबर महिना आहे आणि त्या ठिकाणी देखील प्रचंड पाऊस पडलेला आहे. पंजाब, हिमाचल, उत्तरांचल, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालेलं आहे. तर ही परिस्थिती आजची जशी आहे तशी पूर्वी देखील होती, फक्त आज जे आहे मोठ्या प्रमाणात त्याची वारंवारता वाढलेली आहे. ही पीक विमा योजना जी आहे ती महाराष्ट्र राज्यामध्ये 1984 सालापासून प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली विविध पिकांकरता. मग त्याच्यावरच्या अभ्यासावर आधारित 1999 सालापासून राष्ट्रीय कृषी विमा योजना म्हणून देशपातळीवरती योजना जी आहे ती सुरू झाली संपूर्ण देशामध्ये. आणि 2016-17 सालामध्ये ती जी योजना होती राष्ट्रीय कृषी विमा, ज्याच्यात काही महत्त्वपूर्ण बदल करून 2016-17 पासून जे आहे तर मोठ्या प्रमाणात ही प्रधानमंत्री पीक विमा योजना या नावाने योजना सुरू झाली. मग ती पिकांकरता आहे आणि फळपिकांकरता आहे. अशा प्रकारे आपण म्हणूया की आधुनिक पीक विमा योजना जी आहे ती 2016-17 पासून सुरू झाली.
अच्छा, आता कुठल्या पिकांसाठी लागू आहेत?
पीक विमा योजना ह्या सर्वसाधारणपणे दोन प्रकारच्या आहेत.
हो.
एक तर आपली जी शेतात घेतली जातात ती तृणधान्य, कडधान्य पिकं, गळीत धान्य पिकं आणि काही व्यापारी पिकं म्हणजे कापूस, कांदा खरीप हंगाम जर म्हटला तर. आणि मग आपली जी शेतपिकं जी आहेत तर त्याच्यामध्ये आता रबी हंगामाच्या संदर्भात आपण चर्चा करत आहोत तर प्रामुख्याने रबी ज्वारी आहे, गहू आहे, हरभरा आहे, ही तीन प्रमुख पिकं आहे.
हो. बरोबर.
आणि रबी हंगामाला जोडून उन्हाळी हंगाम असतो, तर उन्हाळी हंगामातला उन्हाळी भुईमुग, उन्हाळी भात ही जी पिकं आहेत या पिकांकरता विमा योजना आता लागू आहे.
हो.
आणि याच्याचबरोबर जी फळपिकं आहेत त्या फळपिकांमध्ये आंब्या बहार हा सगळ्यात मोठा बहार असतो. मग त्यामध्ये संत्रा, मोसंबी, आंबा, काजू, केळी, त्याचबरोबर डाळिंब, अशा विविध पिकांकरता स्ट्रॉबेरी, पपया, द्राक्ष या विविध पिकांकरता जे आहे हवामान आधारित फळपीक विमा योजना जी आहे तर ती देखील लागू आहे.
सर, कोणत्या बाबींसाठी विमा संरक्षण दिलं जातं यात?
आता विमा बेसिकली जो दिला जातो तो नुकसानीपासून आर्थिक संरक्षण करण्यासाठी.
हो.
मग नुकसान करणाऱ्या ज्या ज्या बाबी आहेत तर त्या बाबींचा समावेश विमा योजनेत करण्यात आलेला आहे. उदाहरण जर द्यायचं जर म्हटलं तर आपली जी पिकं आहेत त्या पिकांचं आपण अवकाळी पावसामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होतं, कधी कधी गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं, कधी प्रचंड प्रमाणामध्ये थंडी पडते किंवा प्रचंड उष्णता पडते तर त्याच्यामुळे देखील पिकांचं नुकसान होतं आणि कधी कधी कीड आणि रोगांच्या प्रादुर्भावामुळे देखील पिकांचं नुकसान होतं. तर अशी पीक वाढीच्या अवस्थेमध्ये जे काही विविध वाढीसाठी जे अपायकारक घटक आहेत तर त्याच्यामुळे एकंदरीत पिकाच्या उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि पिकाचं जे सरासरी उत्पादन जे आहे तर ते घटतं आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं, कारण पिकाचं उत्पादन कमी होतं. तर ते अशा प्रकारच्या आर्थिक नुकसानीपासून त्याला संरक्षण देणं हे प्रामुख्यानं उद्दिष्ट आहे पीक विमा योजनेचं. तर त्या परिस्थितीमध्ये जर अशा विविध प्रकारच्या बाबींमुळं त्याच्या एकत्रित परिणामामुळं पिकाच्या उत्पादनामध्ये घट जर आली आणि ती घट कशाच्या तुलनेमध्ये तर त्या महसूल मंडळ जे आहे त्याच्या उंबरठा उत्पन्नाच्या पातळीमध्ये. आता प्रश्न येतो की उंबरठा उत्पन्न म्हणजे काय, तर उंबरठा उत्पन्न म्हणजे एखादं महसूल मंडळ आहे, कारण पीक विमा योजनेचा सगळ्यात छोटा घटक आहे ते महसूल मंडळ आहे.
हो.
महसूल मंडळ म्हणजे सर्वसाधारणपणे तालुक्याच्या खाली 10 ते 12 गावांचं एक युनिट असतं, ज्याला आपण एरिया अप्रोच म्हणतो, असं महसूल मंडळ असतं. त्या महसूल मंडळामध्ये जी पिकं आहेत ज्याचा विमा संरक्षण घेण्यात आलेलं आहे तर त्या पिकांचं सर्वसाधारणपणे 10 ते 12 ठिकाणी पीक कापणी प्रयोग घेतले जातात आणि त्याचं सरासरी उत्पादन काढलं जातं. आता गेल्या 7 वर्षाची आकडेवारी त्या महसूल मंडळातली त्या पिकाची उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्या 7 वर्षापैकी जे कमी उत्पादनाची 2 वर्ष आहेत ती कट करायची आणि चांगल्या उत्पादनाची 5 वर्षे घ्यायची, त्याची सरासरी काढायची आणि ती जी सरासरी उत्पादन येईल त्याच्या 70% आपल्याकडे इंडेमनिटी लेवल किंवा ज्याला जोखीम स्तर आपण मराठीमध्ये म्हणतो ती पीक विमा योजनेकरता 70% हा शासनाने निर्धारित केलेला जोखीम स्तर आहे. तर तुमचं जे गेल्या 5 वर्षातलं बेस्ट उत्पादन आहे त्याच्या 70% उत्पादन जोखीम स्तराने गुणून जे उत्पादन येतं त्याला उंबरठा उत्पन्न म्हणतात.
बरोबर.
म्हणजेच काय, फॉर एक्झाम्पल जर तुमचं हरभरा पीक आहे आणि हरभरा पिकाचं जर तुमचं सरासरी उत्पन्न जे आहे गेल्या बेस्ट 5 इयर्सचं एखाद्या महसूल मंडळातलं ते जर 10 क्विंटल जर असेल तर त्या तुलनेमध्ये त्याचं उंबरठा उत्पन्न हे 10 क्विंटलच्या 70% म्हणजे 7 क्विंटल हे त्याचं उंबरठा उत्पन्न आलं. मग 7 क्विंटलपेक्षा चालू वर्षीचं सरासरी उत्पन्न जर जास्त जर आलं तर शेतकऱ्याला काय मिळणार नाही.
नाही मिळणार.
परंतु जर चालू वर्षी त्या 7 क्विंटलपेक्षा चालू वर्षी सरासरी उत्पादन जे पीक कापणी प्रयोगाधारित घेतलं जातं, जे तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मिळवलं जातं, ते जर कमी जर आलं तर मग जितक्या प्रमाणात उत्पादन घटेल तितक्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मिळते.
आपण थोडक्यात उदाहरण जर द्यायचं जर म्हटलं तर चालू वर्षी आता खूप मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि संपूर्ण महसूल मंडळातली सगळं पिकं 100% नुकसान झालं असं आपण गृहीत धरूया.
हो.
100% नुकसान जर झालं तर त्या पिकाचं उत्पादन शून्य येणार आहे. मग असे जे 10 पीक कापणी प्रयोग आहेत त्याचं उत्पादन जर शून्य आलं तर हरभरा पिकाच्याच बाबतीत जर आपण म्हटलं तर हरभरा पिकासाठी सर्वसाधारणपणे विमा संरक्षणाचा प्रति हेक्टरी दर जो आहे तो 36,000 रुपये आहे जास्तीत जास्त.
अच्छा.
मग त्या 36,000 पैकी किती पैसे मिळतील तर तुमचं उंबरठा उत्पन्न म्हणजे 7 क्विंटल आपण म्हणूया, वजा चालू वर्षी आलेलं उत्पन्न हे 0 क्विंटल भागिले उंबरठा उत्पन्न म्हणजे 7 वजा 0 भागिले 7 म्हणजे 1 गुणिले 36,000 बरोबर 36,000 रुपये प्रति हेक्टरी एवढी नुकसान भरपाई त्या महसूल मंडलमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभऱ्याचा पीक विमा उतरवलेला आहे त्या सगळ्या शेतकऱ्यांना समप्रमाणामध्ये मिळतील, म्हणजे 36,000 रुपये प्रति हेक्टर.
एक.
हा व्यक्तिगत नाही आहे, एरिया अप्रोच असल्यामुळं जी नुकसान भरपाई लागू होईल त्या महसूल मंडळातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सारख्याच प्रमाणामध्ये मिळेल. मग तुमचं व्यक्तिगत नुकसान किती झालेलं आहे ही बाब तितकी महत्त्वाची ठरत नाही.
पण सर, समजा पिकांचं नुकसान झालं तर किती भरपाई, नुकसान भरपाई मिळते शेतकऱ्यांना?
आता ही प्रत्येक पिकाच्या बाबतीमध्ये भिन्न भिन्न आहे, पिकाच्या बाबतीमध्ये भिन्न भिन्न आहे, तशी ती जिल्हानिहाय देखील भिन्न भिन्न आहे.
हो. बरोबर.
पिकाची जी काही नुकसान भरपाई रक्कम आहे ती सर्वसाधारणपणे जर गहू पीक जर घेतलं तर त्याला जास्तीत जास्त 45,000 रुपये आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये आहे.
हां, हां, हां.
जर रबी ज्वारी हे प्रमुख पीक आहे, हरभरा हे प्रमुख पीक आहे, तर त्याला जास्तीत जास्त 36,000 रुपये हे विमा संरक्षण आहे. आणि रबी कांदा हे जर पीक घेतलं तर ते उच्च मूल्य असलं त्याला 90,000 रुपये प्रति हेक्टरी एवढी जास्तीत जास्त विमा संरक्षित रक्कम आहे.
बरोबर.
आता ही जी विमा संरक्षित रक्कम आहे जी रबी कांद्यासाठी मी 90,000 सांगितली ती नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा या सगळ्या जिल्ह्यासाठी सारखी नसते, ती प्रत्येक जिल्ह्याला भिन्न भिन्न असू शकते.
हं,
ती जी विमा संरक्षित रक्कम आहे तर ती त्या जिल्ह्यातली जी काही पीक कर्ज दर निश्चिती समिती आहे त्या कर्ज दर निश्चिती समितीने जो काही स्केल ऑफ फायनान्स ज्याला म्हणूया किंवा पीक कर्ज दर आपण निश्चित केलेला आहे तर त्याच्या मर्यादेमध्ये किंवा जे राज्यस्तरीयवर सगळे जिल्हे ठरवतात पीक कर्ज दर, त्याच्यानंतर राज्यस्तरीय समिती राज्य पीक कर्ज दर ठरवते.
हं.
जर जिल्ह्याने ठरवलेला पीक कर्ज दर हा राज्यापेक्षा जास्त जर नसेल तर जिल्ह्याने जी नेट दर केला पीक कर्ज दर आहे ती विमा संरक्षित रक्कम राहील. परंतु एखाद्या केसमध्ये जर एखाद्या जिल्ह्याने राज्याच्या पीक कर्ज दरापेक्षा जास्त रकमे जर ठरवली पीक कर्ज दर तर त्या ठिकाणी राज्याने जो ठरवलेला आहे पीक कर्ज दर तो त्या जिल्ह्याला लागू होईल. म्हणजे जो कमी असेल राज्य किंवा जिल्ह्याने जो ठरवलेला आहे जो कमीत कमी पीक कर्ज दर आहे तो ती विमा संरक्षित रक्कम तुमची असेल. जी मी सांगितल्याप्रमाणे तुमचा कांद्याला 90,000 रुपये जास्तीत जास्त, गव्हाला 45,000 रुपये आणि रबी ज्वारी आणि हरभरा साधारणतः 36,000 रुपये आहे.
या योजनेत जर भाग घ्यायचा असेल, सहभाग घ्यायचा असेल तर काय करावं लागतं याच्यासाठी?
मला वाटतं की आपण जो जो बघितलं नुकसानीची रक्कम ती केवळ आपण तृणधान्य आणि कडधान्य पिकांकरता बघितली, त्याच्याबरोबर फळपिकं देखील आहेत याच्यामध्ये. तर फळपिकामध्ये जी काय आपली आंब्या बहारातली विमा योजना राबवली जाते तर त्यामध्ये काय आहे की प्रामुख्यानं ह्या दोन योजनेमध्ये मूलभूत फरक आहे, कारण पिकांचं कोणतंही पीक कापणी प्रयोग होत नाही, ते इंडेक्स बेसिस आहे याच्यामध्ये.
हो.
म्हणजे त्यामध्ये रब्बी हंगामामध्ये काय काय होऊ शकतं, तर अवेळी पाऊस पडू शकतो, त्याच्यामुळे नुकसान होतं. खूप थंडी पडली, कमी तापमान झालं तर त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं. खूप उष्णता जर पडली तर त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं आणि गारपीट होऊ शकते, तर गारपिटीपासून नुकसान जर झालं ते.
हो.
आणि दुसरे वेगाचे वारे, म्हणजे केळीसारखं जे पीक आहे तर त्यावेळेस ज्यावेळेस केळीची फणी वगैरे येते आणि वेगाचे वारे जर असले तर केळी कोलमडतात आणि नुकसान होतं. आंब्याला आंबे लागलेले असतात आणि एप्रिल मे महिन्यामध्ये जर वेगाचे वारे जर वाहिले तर मग ते आंबे देखील जे आहेत म्हणजे वादळासारखे जे आहे ते खाली कडून पडतात, त्याच्यामुळे नुकसान होतं.
तो बहार वगैरे निघतो. हो.
अशा प्रकारचे घटक हे फळपीक विमा योजनेमध्ये आहेत. आता फळपीक विमा योजनेतली जी नुकसान भरपाई आहे ते निर्धारण करण्याची प्रक्रिया ही पूर्णतः वेगळी आहे. ही तुमच्या पीक विमा योजनेसारखी पीक कापणी प्रयोग आधारित नाही, कारण फळपिकामध्ये पीक कापणी प्रयोग होत नाही. तर ती आहे हवामानाचे जे घटक आहे याला ट्रिगर म्हटलं जातं, तर त्याच्यावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ कोकण विभागामध्ये जर आंबा पीक जर घेतलं तर आंबा पिकाला सलग 3 दिवस 37 डिग्री सेल्सिअस किंवा अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान राहिलं तर एक सर्टन अमाऊंट नुकसान भरपाई देय आहे. आता हे तापमान गेलं की नाही तितकं, किंवा अवेळी पाऊस पडला तर तो किती पडला याचं मोजमाप करण्यासाठी शासनामार्फत महावेद प्रकल्प राबवला जातो. 2017 पासून तो राज्यात राबवला जातो. त्याच्यामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र हे प्रत्येक महसूल मंडलामध्ये बसवण्यात आलेलं आहे, ज्याच्यावर तुमच्या तापमानाची नोंद मिळते, पावसाची नोंद मिळते, वाऱ्याचा वेग मिळतो, सापेक्ष आर्द्रता मिळते याच्यामध्ये. आणि त्याच्यावर जे नोंदवले जातात घटक त्याप्रमाणे तो ट्रिगर जर लागू जर झाला तर त्या महसूल मंडलमधल्या सगळ्या ते पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना ज्यांनी विमा काढला आहे त्यांना सारख्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई जी दिली जाते फळपिकांच्या बाबतीमध्ये.
अच्छा.
आता प्रश्न राहिला की किती नुकसान भरपाई मिळेल.
बरोबर.
जे आपण तृणधान्य किंवा कडधान्य पिकाच्या बाबतीत बघितली तसं फळपिकांमध्ये संत्रा, मोसंबी ह्या पिकांकरता सर्वसाधारणपणे 1 लाख रुपये प्रति हेक्टर विमा संरक्षित रक्कम आहे. आंबा, केळी हे जर पीक जर घेतलं तर एका हेक्टरला 1,70,000 रुपयापर्यंत विमा संरक्षण आहे. सगळ्यात जास्त विमा संरक्षित रक्कम ही द्राक्ष पिकाकरता आहे, जवळपास 3,80,000 रुपये एवढं विमा संरक्षण द्राक्ष पिकाकरता जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तसंच मग स्ट्रॉबेरी, पपई या पिकांकरता जे आहे ते विमा संरक्षण. फळपिकांमध्ये संपूर्ण राज्यासाठी त्या फळपिकाकरता विमा संरक्षित रक्कम ही सारखीच असते.
पण शेतकऱ्यांना सर किती विमा हप्ता भरावा लागतो याच्यात?
गहू, हरभरा ही जी पिकं जर घेतली, रब्बी हंगामातली पिकं जर घेतली तर त्याला जी काही विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्या सर्वसाधारणपणे 1.5% एवढा जे आहे विमा हप्ता भरावा लागतो.
हां.
म्हणजे 100 रुपये जर विमा संरक्षित रक्कम असेल तर त्याच्याकरता 1.5 रुपया शेतकऱ्याला भरावा लागतो. याचाच अर्थ काय आहे की जर तुमचं हरभऱ्यासाठी जर 36,000 रुपये आहे तर 36,000च्या 1% म्हटलं तर 360 रुपये येतात आणि 1.5% म्हटलं तर 480 रुपये येतात. म्हणजे एक हेक्टर हरभऱ्याच्या याच्यासाठी सर्वसाधारणपणे 480 रुपये जास्तीत जास्त ते शेतकऱ्याला भरावे लागतील. त्याचप्रमाणे 90,000 रुपये तुमचं याच्याकरता कांद्याकरता आहे. मात्र कांदा हे व्यापारी पीक असल्यामुळे त्याला कमीत कमी जे आहे ते शेतकऱ्याकरता जास्तीत जास्त 5% दर आहे, म्हणजे 100 रुपयाला 5 रुपये भरावे लागतील. मग 90,000 रुपये दिले तर 9 5 45, म्हणजे सर्वसाधारणपणे 4,500 रुपये प्रति हेक्टरी विमा हप्ता हा जास्तीत जास्त शेतकऱ्याला भरावा लागेल. आता हे झालं पिकांच्या बाबतीमध्ये. फळपिकांच्या बाबतीमध्ये जी काही विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्या सर्वसाधारणपणे शेतकऱ्याला 5% विमा हप्ता जो आहे तो भरावा लागतो. त्याचंच उदाहरण द्यायचं झालं तर जर तुमचं द्राक्षाला 3,80,000 रुपये आहे तर त्याच्या 5% म्हणजे 19,000 रुपये जास्तीत जास्त विमा हप्ता शेतकऱ्याला भरावा लागतो. तो जर आंब्याच्या बाबतीमध्ये 1,70,000 करता जे आहे तर सर्वसाधारणपणे 8,500 रुपये याच्यामध्ये आंबा आणि केळी करता तो भरावा लागतो. किंवा संत्रा मोसंबीला 1 लाख रुपये तर त्या ठिकाणी सर्व जास्तीत जास्त 5,000 रुपये विमा संरक्षण म्हणजे विमा हप्ता शेतकऱ्याला भरावा लागतो. पण हा विमा हप्ता जर ॲक्च्युरियल म्हणजे ॲक्च्युअल विमा हप्ता जर तो 30% असेल तर शेतकरी 5% भरतो, पण राज्य आणि केंद्र सरकार त्याच्यावर 25% सबसिडी देतं, दोघं मिळून अर्धी अर्धी.
हो,
पण तो विमा हप्ता जर 30% पुढे जर गेला फळपिकाच्या बाबतीमध्ये तर 35% विमा हप्ता जरी आला तर राज्य सरकार ते 5% ॲडिशनल बर्डन स्वतः स्वीकारतं, ते राज्य सरकार भरतं. परंतु 35% पुढे जर विमा हप्ता जर गेला तर मग निम्मा तो हप्ता जो आहे तो राज्य सरकार भरतं आणि निम्मा जो आहे तो शेतकऱ्याने भरायचा आहे.
शेतकरी भरत असेल. हो.
त्याच्यामुळं काही बाबतींमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये, काही पिकांमध्ये तो विमा हप्ता जो आहे तो 5% जास्त देखील शेतकऱ्याला भरावा लागू शकतो.
सर, ह्याच्यात कोणकोणत्या फळपिकांना विमा संरक्षण आहे?
फळपिकांचं म्हटलं तर संत्रा, मोसंबी, स्ट्रॉबेरी, पपया, केळी, काजू, आंबा आणि डाळिंब, द्राक्ष ही जी प्रमुख आंबिया बहारमधली जी पिकं आहेत ह्या पिकांकरता विमा संरक्षण लागू आहे. सर्वसाधारणपणे विमा संरक्षण लागू होण्याकरता काही रेव्हेन्यू सर्कल ही अधिसूचित केली जातात, नोटिफाईड केली जातात. म्हणजे काय होतं की ज्या महसूल मंडलामध्ये किमान 20 हेक्टर म्हणजेच 50 एकरपेक्षा जास्त उत्पादनक्षम क्षेत्र त्या फळपिकाखाली आहे तर ते फळपीक त्या महसूल मंडलाकरता नोटिफाईड म्हणजे अधिसूचित केलं जातं. नाही तर असं नाही होत की जर रत्नागिरीच्या माणसाने कुणीतरी प्रयोगादाखल संत्रा घेतला किंवा मोसंबी घेतला तर संत्रा आणि मोसंबीला विमा योजना लागू आहे, पण तो मग शेतकरी म्हणेल की विमा योजना लागू आहे तर मला भाग घ्यायचा आहे, पण त्याला भाग घेता येणार नाही कारण ते आयसोलेटेड पीक आहे.
हो.
याच्यामध्ये त्या ठिकाणचं ते प्राधान्याचं पीक नाही, तर त्या ठिकाणी देखील घेता येईल. कधी की ज्यावेळेस रत्नागिरीमध्ये एखाद्या महसूल मंडलमध्ये 20 हेक्टरपेक्षा जास्त उत्पादनक्षम असं ती फळबाग लागेल आणि ती नोटिफाईड केली जाईल शासनाच्या शासन निर्णयामध्ये, तर त्यावेळेस त्यांना देखील भाग आज तो घेता येईल. आणि याच्यामध्ये जरी नोटिफाईड होण्याकरता जे उत्पादनक्षम आहे त्याचं वय प्रत्येक फळपीक निहाय वेगवेगळं आहे.
हो,
म्हणून आता आंबा जर घेतला तर लागवडीनंतर किमान 5 वर्ष, म्हणजे असं होऊ शकत नाही की आंब्याची कलमं आम्ही लावली आणि लगेच आम्ही विमा काढला.
लगेच नाही येऊ शकत.
किमान 5 वर्ष त्याचा आहे, आंबा करता चिकू करता आहे तर किमान 5 वर्ष आहे.
हो.
काजू करता जवळपास याच्यामध्ये 5 वर्ष आहे, लिंबाकरता 4 वर्ष आहे, तुमच्या डाळिंबाकरता द्राक्षाकरता 2 वर्ष आहे. केळी हे वार्षिक पीक असल्यामुळे केळीकरता असा हे नाही, केळी, पपया, स्ट्रॉबेरी ही वार्षिक पिकं आहेत त्याच्यामध्ये, तर त्याला पेरणीनंतर किंवा लावणीनंतर जे आहे तो तुम्ही विमा घेऊ शकता.
हे वार्षिक आहे,
पण बाकीच्या फळपिकांसाठी किमान तेवढं वय जे आहे ते असणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. पण सर, बऱ्याचदा फळपिकांचं नुकसान पण होत असतं, तर त्याच्यासाठी नुकसान भरपाई किती मिळते ह्याच्यात?
हां, नुकसान भरपाई जसं मी सांगितल्याप्रमाणे संत्रा मोसंबीला जास्तीत जास्त 1 लाख रुपयापर्यंत आहे. आंबा, केळी याच्याकरता जवळपास 1,70,000 रुपये आहे. तुमचं द्राक्षाकरता जवळपास 3,80,000 रुपये आहे. आता ही जी नुकसान भरपाई आहे तर ती नुकसान भरपाई ही ट्रिगरमध्ये विभागली जाते. उदाहरणार्थ जर द्राक्ष पीक जर घेतलं किंवा आंबा पीक जर घेतलं तर अवेळी पाऊस, मग त्या ठिकाणी डिसेंबरपासून म्हणजे कोकणातला आंब्याकरता विमा संरक्षण जे आहे ते 1 डिसेंबरपासून सुरू होतं. देशावरच्या आंब्याकरता विमा संरक्षण 1 जानेवारीपासून सुरू होतं, कारण कोकणातला आंबा लवकर येतो. तर 1 डिसेंबरपासून जर अवकाळी पाऊस जर घडला, त्याच्यामध्ये जे काही ट्रिगर ठरणार आहे 5 मिलीमीटर 10 मिलीमीटर असा पाऊस जर पडला तर ती निर्धारित केलेली रक्कम म्हणजे 5 मिलीमीटर करता 4,200 रुपये, पण 51 मीटर पकडलं तर जवळपास 60-62 हजार रुपये जे आहे त्या प्रमाणामध्ये त्या ट्रिगरवर अवलंबून आहे. जितका ट्रिगर लागू होईल तर त्याप्रमाणे नुकसान भरपाई ते देय होईल. त्याच्यानंतर आहे कमी तापमान. कमी तापमान किती, मग साधारणतः कोकणामध्ये जे आहे तर 13 डिग्रीपेक्षा कमी तापमान आलं किंवा जास्त तापमान 34 डिग्रीपेक्षा जास्त तापमान गेलं, सतत 3 दिवस जर राहिलं, हे ट्रिगर जर लागू जर झाले तर त्या प्रमाणामध्ये त्या ट्रिगरला जी देय नुकसान भरपाई आहे तर ती आंब्याकरता देय होईल. अशाच प्रकारचे ट्रिगर जे आहे ते प्रत्येक फळपिकांकरता आहे, वेगवेगळे ट्रिगर्स आहेत त्याच्यामध्ये आणि त्याच्या पद्धतीने नुकसान भरपाई जी आहे तर ती शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होते. त्याच्यासाठी शेतकऱ्याला कोणताही अर्ज करावा लागत नाही, कुठं फॉलोअप घ्यावा लागत नाही.
कुठे जावं लागेल आणि हां
त्याला लागू झाला की शासन म्हणजे शेतकरी विमा हप्ता अर्ज करतो त्याच वेळेस भरतो, परंतु ज्यावेळेस शासनाचे विमा हप्ते कंपनीला जमा होतात आणि हा संपूर्ण हवामानाचा डेटा येतो त्याच्यावर क्लेम निर्धारित होतात म्हणजे नुकसान भरपाईची रक्कम, आणि ती शेतकऱ्याच्या आधार बेस खात्यामध्ये जी आहे ती जमा केली जाते.
जमा होते. सर, फळपिकांसाठी किती विमा हप्ता त्यांना भरावा लागतो?
सर्वसाधारण विमा संरक्षित रकमेच्या 5% एवढा विमा हप्ता आहे, परंतु काही पिकांच्या बाबतीमध्ये तो 5%पेक्षा जास्त जाऊ शकतो. की ज्या वेळेस ॲक्च्युरियल विमा हप्ता म्हणजे जो काही टेंडर प्रक्रियेद्वारे विमा हप्ता आलेला आहे तो जर 35%पेक्षा जास्त जर गेला, उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर सर्वसाधारणपणे जर 50% जर तुमचा आंब्याचा जर विमा हप्ता जर आला तर त्यामध्ये आंब्याची विमा संरक्षित रक्कम आहे 1,70,000 रुपये. नॉर्मली 5% त्याला 8,500 रुपये विमा हप्ता भरावा लागतो, परंतु 35% म्हणजे 30%पर्यंत हे झालं, पण 35%च्या पुढे 15% गेले तर त्यातले 7.5% पुन्हा हे भरावं लागतं, म्हणजे साधारणतः ते 10,000 रुपये, हे जवळपास 17,000 रुपये, 17,500 रुपये विमा हप्ता हा त्या शेतकऱ्याला भरावा लागेल, कारण पुढचा जो आहे त्यातले 50% त्यांनी भरायचे आहेत आणि 50% राज्य शासन भरणार आहे.
भरावा लागतो. पण बऱ्याचदा शेतकऱ्यांना गारपिटीला सामोरं जावं लागतं आणि खूप नुकसानही होतं, त्यावेळेस किती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत असते?
हां, गारपिटीचं प्रत्येक पीक नाही नुकसान भरपाई वेगळी आहे, पण सर्वसाधारणपणे ती जी ही नियमित विमा संरक्षित रक्कम आहे त्याच्या 1/3 रक्कम गारपिटीकरता विमा संरक्षण दिलेली आहे. उदाहरणार्थ 1 लाख रुपये जर संत्रा मोसंबी करताय तर सर्वसाधारणपणे 33,000 रुपये ही गारपिटीकरता विमा संरक्षित रक्कम आहे. आणि गारपीट जर झाली तर गारपीट ही अशी बाब आहे की जी स्वयंचलित हवामान केंद्रावर नोंदली जात नाही. मग ज्यावेळेस गारपीट होते त्या बाबतीमध्ये मात्र गारपिटीपासून नुकसान झालं, वेगाच्या वाऱ्यामुळे जर तुमच्या बागेचं नुकसान जर झालं तर मग मात्र ज्या विमा कंपनीकडे तो विमा आहे तर त्यांना घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत तुमचं नुकसान झाल्याची सूचना द्यावी लागते. तुमच्या नुकसानीचे फोटोग्राफ्स वगैरे जे आहे ते केंद्र सरकारचं कृषी रक्षक पोर्टल आहे 14447 या ठिकाणी फोन करून देखील त्याची सूचना देण्यात येते की आमचं नुकसान झालेलं आहे. आणि ही सूचना दिल्यानंतर मग जे आहे विमा कंपनीमार्फत त्याचं सर्वेक्षण करण्यात येतं, प्रत्यक्षात नुकसान किती झालेलं आहे, आणि मग ती सर्वेक्षण आधारित नुकसान भरपाई जी आहे ती दिली जाते. म्हणजे जसं मी सांगितलं की हवामान आधारित फळपीक विमा योजनेमध्ये तुमचं अवेळी पाऊस किंवा कमी तापमान, जास्त तापमान याला करता कोणती सूचना नाही द्यावी लागत शेतकऱ्याला, परंतु गारपीट आणि वेगाचे वारे हे दोन घटक असे आहेत की ज्याच्यामुळे नुकसान जर झालं तर मग शेतकऱ्याला नुकसान झाल्याची सूचना द्यावी लागते.
फळपिकं जे आपले आहेत त्याच्या ज्या विमा योजना आहेत त्याच्यात कुठल्या महत्त्वाच्या बाबी आहेत?
फळपीक विमा योजनेमध्ये महत्त्वाच्या बाबी अशा आहेत की अर्जदार शेतकऱ्याकडे किमान 10 गुंठे तरी त्या फळपिकाखाली क्षेत्र असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त एक शेतकरी मृगबहार आणि रबी आंबिया बहार मिळून 4 हेक्टरपर्यंत विमा संरक्षण तो घेऊ शकतो. ज्या पिकाकरता मृगबहारामध्ये घेतलेला आहे, मृग आणि आंबिया बहार अशा दोन बहारामध्ये तुमचं संत्रा, मोसंबी, द्राक्ष याच्यामध्ये आणि डाळिंब ही 4 फळपिकं सामायिक आहेत, कॉमन आहेत याच्यामध्ये. जसं चिकू आहे, लिंबू आहे, याला फक्त सीताफळ आहे तर याला फक्त मृगबहारामध्येच देय आहे, आंबा काजूला नाही आहे याच्यामध्ये.
बरोबर,
आंबा काजू केळी ही केवळ आंबिया बहारमधलीच पिकं आहेत. तर ज्या संत्रा बागेला तुम्ही मृगबहारमध्ये घेतलं त्याच बागेला तुम्ही आंबिया बहारमध्ये घेऊ शकत नाही याच्यामध्ये. पण हे असे दोन्ही हंगाम मिळून तो 4 हेक्टरपर्यंत घेऊ शकतो. दुसरी बाब की शेतकरी तो स्वतः तो शेतकरी असला पाहिजे किंवा तो भाडेपट्ट्याने जर करत असेल कोणाची जमीन आणि त्याला विमा योजनेत भाग घ्यायचा असेल तर तो भाडेकरार नोंदणीकृत रजिस्टर्ड असणं आवश्यक आहे याच्यामध्ये.
त्यांनी पण करावी ती.
हां, म्हणजे ज्याची जमीन केलेली आहे तो भाडेपट्टा जो आहे असा तोही भाग घेऊ शकतो. त्याच्यानंतर जे आहे महत्त्वाची बाब अशी आहे की ज्याला विमा घ्यायचा आहे तर त्याला आपल्या महाराष्ट्र शासनाने आता ॲग्रीस्टॅक नोंदणी क्रमांक बंधनकारक केलेला आहे.
बरोबर
म्हणजेच काय की तुमच्या शेतजमिनीसाठी ती आधार लिंक करून त्याचा ॲग्रीस्टॅकचा नोंदणी क्रमांक तुम्हाला फार्मर ID मिळतो, प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक ID मिळतो, त्याला फार्मर ID म्हटलं जातं तो शेतकऱ्याचा असल्यामुळं.
बरोबर.
दुसरा आहे त्याच्या शेताला ID मिळतो ज्याला फार्म ID म्हटलं जातं. आणि तिसरा त्याचा DCS digital crop survey म्हणजे ई पीक पाहणी केली जाते, त्याद्वारे त्याच्या शेतामध्ये कशाची लागवड आहे हे देखील ई पीक पाहणी त्यांनी करणं बंधनकारक. आणि हे जर केलं नाही म्हणजे ॲग्रीस्टॅक नसेल तर त्याला अर्जच करता येणार नाही. आणि जर त्यांनी अर्ज जरी केला आणि ई पीक पाहणी जर त्यांनी केली नाही तरी देखील कोणत्याही टप्प्यावर त्यांचा अर्ज जो आहे तो अपात्र होऊ शकतो आणि विमा योजनेच्या लाभापासून त्यांना वंचित राहावं लागू शकतं. त्याच्यामुळे जे आहे तर शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक काढणं तर बंधनकारक आहे, त्याचबरोबर आपल्या पिकाची ई पीक पाहणी करणं ही तितकीच महत्त्वाची आहे.
सर बरं, आता तुम्ही सांगितलं नुकसान भरपाई विमा योजना याविषयी, पण ह्याची नुकसान भरपाईसाठी कुठे संपर्क साधावा शेतकऱ्यांनी?
जी पीक विमा योजना आहे जी गहू, हरभरा किंवा या पिकांसाठी आहे, तर आता जी चालू वर्षी नव्यानं पीक विमा योजना राबवण्यात आलेली आहे ती केवळ पीक उत्पादन ची आकडेवारी येते त्याच्यावर आधारित आहे. त्याच्यामुळे त्याची नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्याला कुठं अर्ज करावा लागत नाही, कुठं सूचना द्यावी लागत नाही. तर त्या ठिकाणी शासनामार्फत जे आहे शासनाची महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा आणि कृषी विभाग याच्या संयुक्त विद्यमाने जे आहे ते पीक कापणी प्रयोग जे आहे ते क्षेत्रीय पातळीवर गावोगाव घेतले जातात याच्यामध्ये. आणि या तिन्ही यंत्रणांच्या माध्यमात जे शेती पीक कापणी प्रयोग त्याची आकडेवारी संकलित होऊन त्याच्यावर नुकसान भरपाई ठरते आणि जी नुकसान भरपाई ठरते ती त्याच्यानंतर केंद्र सरकारच्या पीक विमा पोर्टलमार्फत शेतकऱ्याच्या आधार आधारित बँक अकाउंटमध्ये जे आहे ती जमा केली जाते.
ती जमा होत असते.
तुमचं फळपिकाच्या बाबतीमध्ये जे आहे ते फळपिकाच्या बाबतीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे अवेळी पाऊस, कमी तापमान, जास्त तापमान या तीन घटकांमुळे जर नुकसान जर झालं तो ट्रिगर जर ॲक्टिवेट झाला तर कुठेही त्याची सूचना द्यावी लागत नाही, कळवावं लागत नाही. ॲटोमॅटिकली त्या महावीर प्रकल्पातल्या आकडेवारीनुसार नुकसान भरपाई निश्चित केली जाते आणि ती निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्याचं जे आधार संलग्न बँक खातं आहे तर त्या खात्यामध्ये जे आहे ते जमा केली जाते. पण याचमध्ये जर वेगाचे वारे, गारपीट ह्या दोन घटकांमुळे जर नुकसान जर झालं जर असेल तर मग मात्र त्याला 72 तासाच्या आत, ही खूप महत्त्वाचं आहे, घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत, आणि याला जर विलंब जर झाला तर ते केवळ विलंब झाला म्हणून देखील ती सूचना नाकारली जाऊ शकते. मी असं बघतो की ज्यावेळेस केंद्र सरकारच्या ॲपवर लोक ती इंटिमेशन देतात, ज्याला इंटिमेशन म्हटलं जातं सूचना, तर त्याच्यामध्ये जे ट्रिगर निवडले जातात ते ट्रिगर निवडताना कधी कधी ते चूक करतात.
पॉपअप.
कधी वन्य प्राण्यांमुळं नुकसान, याच्यामध्ये कीड रोगामुळे नुकसान, असे जे ट्रिगर ड्रॉपडाऊनमध्ये निवडतात तो ट्रिगर चुकीचा निवडला तरी देखील त्याला हे म्हणजे नुकसानीपासून वंचित राहू शकतो तो.
बरोबर, हो.
तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी याच्यावर काळजी घेतली पाहिजे की एक तर घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत संबंधित विमा कंपनीला कळवलं पाहिजे. त्याच्याकरता केंद्र सरकारचा कृषी रक्षक क्रमांक आहे 14447, याच्यावर तुम्ही तात्काळ ती सूचना दिली पाहिजे किंवा मग हां ॲप आहे तर त्याच्यावर तुम्ही माहिती देऊ शकता किंवा याच्या पलीकडं जर त्याला जर समस्या जर येत असेल तर स्थानिक प्रत्येक तालुक्यामध्ये संबंधित विमा कंपनीचं तालुका कार्यालय आहे, कृषी विभागाचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहे, तर त्या ठिकाणी देखील संपर्क साधला तर त्यांना योग्य ती मदत आणि मार्गदर्शन मिळू शकतं.
अधिक माहितीसाठी त्याच्यामध्ये. हां हां, बरोबर, मिळत असते. मंडळी, रब्बी हंगामातील पिकं असोत किंवा आंब्या बहारामधील फळपिकं, या पिकांच्या विमा योजनांविषयी सरांनी खूप उपयुक्त अशी आपल्याला माहिती सांगितली. तुमचं गारपिटीमुळे असेल किंवा अवकाळी पावसामुळे नुकसान जर होत असेल तर सरांनी जी माहिती सांगितली आहे तर त्या माहितीचा पुरेपूर तुम्ही वापर करा आणि या योजनेचा नक्कीच लाभ घ्या. सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांना खूप उपयुक्त अशी माहिती सांगितली, त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभार.